या सरकारचा ब- मुंह में राम और बगल में बगल में छुरी अशी नीती आहे. नाम राम का लेते हैं और नीतियां रावण की रखते हैं.
सरकारचा, लोकशाहीची हत्या करणाऱ्या सरकारचा, लोकशाहीची हत्या करणाऱ्या सरकारचा, जनसुरक्षा कायदा रद्द, जनसुरक्षा कायदा रद्द, जनसुरक्षा कायदा रद्द. भारतीय राष्ट्रीय congress पक्षाचा.
जो आज अ, जनसुरक्षा कायदा ह्या सरकारने जो पारित केला तो कायदा जाचक कायदा असून या सर ह्या कायद्याचा आज अचलपूर काँग्रेसतर्फे निषेध करण्यात आला. पुन्हा जिल्हाभर माननीय बबलूभाऊ देशमुख यांच्या नेतृत्वात व सूचनेवरून हा सर्व जिल्ह्यामध्ये आज ठिकठिकाणी आंदोलन करण्यात आले. आज हा जर कायदा रद्द करण्यात आला नाही तर याच्यापेक्षाही फार मोठ्या स्तरावर आंदोलन करण्यात येईल.
महाराष्ट्र शासनानं जो जनसुरक्षा कायदा विधान विधानसभेमध्ये पारित केला तो जनसुरक्षा कायदा नसून तो जनविरोधी कायदा आहे. हा कायदा जनतेचा हिताचा नसून ह्या फक्त बीजेपी सरकारच्या हिताचा आहे. त्यांनी नाव खूप चांगलं दिलं जनसुरक्षा कायदा, पण जनसुरक्षा कायदा ह्या जनतेच्या हिताचा नसून ह्या बीजेपी सरकारचा, ह्या लबाड बीजेपी सरकारच्या हिताचा कायदा आहे. आमचं असं म्हणणं आहे, अतिरेकी असतील, नक्षलवादी असतील त्यांना सोडू नका, पण जो लोकशाहीला घेऊन, लोकशाहीचा आधार घेऊन जो परिवर्तनवादी कार्यकर्ता असेल, परिवर्तनवादी संघटना असतील, त्यांचा आवाज दाबण्यासाठी या सरकारने हा कायदा पारित केला आहे. आणि या कायदा पारित करून त्या जनतेची फसवणूक हे सरकार करत आहे. हा कायदा बीजेपी सरकारच्या हिताचा आहे आणि जनतेला फसवणारा कायदा आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे का ज्याप्रमाणे या कायद्याचं नाव आहे जनसुरक्षा कायदा, त्या कायद्यातून जनतेची सुरक्षा झाली पाहिजे, जनतेची फसवणूक झाली नाही पाहिजे. या सरकारचं ब- मुंह में राम और बगल में बगल में छुरी अशी नीती आहे. नाम राम का लेते हैं और नीतियां रावण की रखते हैं. म्हणून या महाराष्ट्रातील शेतकरी पूर्ण त्रस्त आहे, शेतकरी पूर्ण कर्जानं हवालदिल झाला आहे. यांनी सरकारने शेतकऱ्यांना सत्तेवर येताच आम्ही शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करू, सातबारा कोरा करू, अजूनपर्यंत त्यांनी सातबाराही कोरा केला नाही, कर्जमाफी केली नाही. त्यांचं कामावर लक्ष नाही, फक्त आपल्या खुर्चीवर लक्ष आहे. आपल्या महाराष्ट्राचा जो कृषी मंत्री आहे कोकाटे, तो शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी विधान परिषदेच्या सभागृहामध्ये जंगली रमी खेळतोय. म्हणजे त्यांना लाजही वाटत नाही, त्या राज्यकर्त्यांना लाज शरम जराही नाही की जनतेशी आपण स- जनतेचं संरक्षण करण्यासाठी, जनतेचे कामं करण्यासाठी आपल्याला जनतेने निवडून दिला आहे आणि ते थट्टा करतायत. म्हणून या सर्व तालुका congress कमिटीच्या वतीने आज आणि आम्ही इथे निवेदन सादर केलं की हा जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे. जर जनसुरक्षा कायदा जर रद्द झाला नाही तर आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊ, तिथं आंदोलन करू. त्यानंतर तरी तुम्ही कायदा रद्द केला नाही तर विधान भवनच्या जाऊन मुख्यमंत्र्याचा मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन तिथं आम्ही जाऊन कायदा रद्द करू. हीच आजच्या प्रसंगी तुम्हा सर्वांना विनंती करतो.